शुभ्र चांदण्यात बसूया मौज परी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. शुभ्र चांदण्यात बसूया मौज परी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. पहिले मासी बाई तुला वाटले कसे, दुसरे मासी बाई तुला जाणले कसे. पहिले मासी बाई तुला वाटले कसे, दुसरे मासी बाई तुला जाणले कसे. तिसरे मासी बाई तुला अन्न ना जाई, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. शुभ्र चांदण्यात बसूया मौज परी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. चौथे मासी बाई तुला पातला कसा, काल केळे फळे तिने आणली स्वतः. चौथे मासी बाई तुला पातला कसा, काल खेळे फळे तिने आणली स्वतः. आंबे जांब द्राक्ष डाळिंब तिजवरी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. शुभ्र चांदण्यात बसूया मौज परी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. पाचवे मासी बाई चला बागेसी जाऊ, रेशमाच्या झुल्यावरी ती जशी बैसवू. पाचवे मासी बाई चला बागेशी जाऊ, रेशमाच्या झुल्यावरी ती जशी बैसवू. तबकात बर्फी पेढे कलाकंद जरी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. शुभ्र चांदण्यात बसूया मौज परी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. सहावे मासी बाई हिचे रूप निराळे, चालताना हिचे मंद मंद पाऊले पडे. सहावे माशी बाई हिचे रूप निराळे, चालताना हिचे मंद मंद पाऊले पडे. धीर नंदा जावा करीती मस्करी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. शुभ्र चांदण्यात बसूया मौज परी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. सातवे मासी बाई हिचा सोहळा करा, ताटपाट रांगोळी सुंदर भरा. सातवे मासी बाई हिचा सोहळा करा, ताटपाट रांगोळी सुंदर भरा. धीर नंदा जावा कौतुक करती जरी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी.
शुभ्र चांदण्यात बसूया मौज परी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. आठवे मासी बाई हिला तेजही चढे, गर्भावरती हिच्या छायाही पडे. आठवे मासी बाई हिला तेजही चढे, गर्भावरती हिच्या छायाही पडे. टवटवीत दिसे काया जरी सुंदरी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. शुभ्र चांदण्यात बसूया मौज परी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. नववे मासी बाई हिला प्रसूत होऊ द्या, बाळाचे रूप तिला आधी पाहू द्या. नववे मासी बाई हिला प्रसूत होऊ द्या, बाळाचे रूप तिला आधी पाहू द्या. बाळाचे नाव राजहंस ठेवा जरी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी. शुभ्र चांदण्यात बसूया मौज परी, कधीचे डोहाळे लागले तुला सांग सुंदरी.